श्री स्वामी समर्थ. आज रविवार 17 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण व्यवसाय आणि नोकरीमध्ये तुम्हाला विरोधकांचा त्रास वाढवणार आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन करू नये. आज कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचा दिवस आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आज फसवणुकीचे योग संभवतात, त्यामुळे आज कुठल्याही प्रलोभनांना आपण बळी पडू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरण मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, आर्थिक नियोजन करणं, गुंतवणूक करणं यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वाचं आहे. नोकरदार मंडळींवर आज महत्त्वाच्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान तुमची पत प्रतिष्ठा वाढवणारं ठरू शकतं. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज आर्थिक गुंतवणूक करू नये. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. आज चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी वाईट फळं भोगायला लावू शकतो, त्यामुळे तुम्ही आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. भावनिक होऊन आज कुठलाही निर्णय घेऊ नये. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज नवीन संधींचा तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वाहन वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार आणि मान सन्मान तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. भाग्यवृद्धिकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे तुमचे निर्णय योग्य ठरतील. आत्मविश्वास वाढलेला असेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग करडा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. परिस्थिती आणि प्रसंगांचा अंदाज आल्याशिवाय आज आपलं मतप्रदर्शन करू नये. कौटुंबिक सौख्य वाढवण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. वरिष्ठांबरोबर आणि सहकाऱ्यांबरोबर कुठल्याही प्रकारचा मतभेद होणार नाही याकडे आज तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. अनावश्यक खर्च आज वाढण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करत असताना, आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष काळजी घ्यावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचं ग्रहमान ही फसवी परिस्थिती निर्माण करणार आहे. भावनिक होऊन कुठलाही निर्णय घेऊ नये. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. प्रवास करत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्य वृद्धिकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे आज तुमचे निर्णय योग्य ठरतील. व्यावसायिक समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे, परंतु त्याचबरोबर स्पर्धा वाढवणारं देखील आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. विद्यार्थ्यांनी, गृहिणींनी आणि व्यावसायिकांनी आज विशेष काळजीपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे.